स्वयंघोषित प्रदेश अध्यक्ष दीपक केदार यांना माझे काही प्रश्न आहेत. ज्या वेळेस या राज्यामध्ये खैरलांजी हत्याकांड झालं, नितीन आगे सारख्याची हत्या झाली, त्यावेळेस पवार फॅमिलीतला कोण एखादा नेता त्या ठिकाणी भेटायला गेलेला मला आठवत नाही. याचा प्रश्न कधी पवारांना विचारणार आहेस का? या राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी ओबीसी मागासवर्गीयाचा निधी अजूनही दिलेला नाही. इतर जातीपेक्षा मोठी तफावत त्यामध्ये आहे. याचा जाब अजित पवारांना कधी विचारणार आहेस? आताशी कुठं तर बहुजन व ओबीसी बांधव बाबासाहेब आंबेडकर काशीरामजींच्या विचारावर कुठंतरी एकत्रित यायला लागलाय, म्हणून तुझ्या पोटात धडा उठला आहे का? आजवर इथल्या आलुतेदार बलुतेदार मागासवर्गीयांना प्रस्थापित जात दांडग्यांनी गावगाड्यामध्ये मारहाण केली, अत्याचार केले, मंदिरात येऊ दिलं नाही, याचा जाब कधी विचारणार आहेस? आणि तू कुणाची लाळ चाटतोय? मराठवाडा नामांतराच्या वेळेस अनेक दलितांच्या वस्त्या जाळल्या, महिलांची अब्रू लुटली गेली, अनेकांचे खून झाले, ते तुमच्या काळात का झालं म्हणून शरद पवारांना कधी विचारणार आहे का? या राज्यामध्ये चारशेच्या वर पवारांच्या ताब्यात शिक्षण संस्था व इतर संस्था आहेत, त्या ठिकाणी मागासवर्गीयांच्या जागा अजूनही रिक्त आहेत, मग त्या का भरल्या नाहीत याचा जाब कधी पवारांना विचारणार आहे का? हैदराबाद गॅजेटचं समर्थन करणारा पाकिटवाला तू, मग हैदराबाद गॅजेटमध्ये नोंद असलेल्या इतर जातींना लाभ द्यायची वेळ येते तेव्हा तुझं पोटसूळ का उठतं? अरे केदार, यात्रेचा हिशोब मागितला म्हणून बुद्धाच्या मातंगाच्या मुलाच्या कानफाडीत मारली, यात्रेच्या छबिन्यात का नाचला म्हणून घिसाड्याच्या वडराच्या पोराला तुडवलं गेलं, तमाशामध्ये बोट वर करून नाचला म्हणून सुताराच्या कुंभाराच्या पोराला कपडे फाटस्तोर मारलं. आजही आपल्या आया बहिणींच्या आबरू लुटली जाते तरी सुद्धा तुझं तोंड उघडत नाही आणि तू पवारांची लाळ चाटत बसतो आणि आम्हाला पुरोगामी शिकवतो, याची आम्हाला लाज वाटते. अरे एका मातंगाच्या तरुणीवरती ढवळ्या सांगली जिल्ह्यामध्ये अत्याचार झाला, त्यावेळेस बापू बिरू वाटेगावकर सारखा एक धनगराचा तरणा बांड पोरगा कुऱ्हाड घेऊन हातात उठला आणि तिथल्या प्रस्थापितांचं राज्य उलथवून टाकलं. त्याच्याच अवलादीतले गोपीचंद पडळकर, लक्ष्मण हाके हे बहुजनांची भाषा बोलत असताना तू त्यांच्यावरती पवारांचं पाकिट घेऊन टीका करतोय. हे आमचे लढाऊ आंबेडकर चळवळीचे नेते काळूराम चौधरी यांनी जाहीर सभेमध्ये पाकिटवाला म्हणून तुझी तुला उपमा दिली,
आमची दोन चार जण गेली तिकडे, ती पाकिटवाले सुपाऱ्या घेऊन जर भुजबळ साहेब आणि हाके सरांवर बोलताल, काळूराम चौधरी तुमच्या आईचा नवरा कोण माहिती सांगेल मी.
त्याचं उत्तर कधी देणार आहे? आणि जर तू पुन्हा अशा पद्धतीची टीका केली तर तुला तशाच पद्धतीचं उत्तर मिळेल. आणि तू संविधान मानतो का हैदराबादचं गॅजेट मानतो हे अगोदर आम्हाला सांग. आंबेडकरी चळवळीतील अनेक नेते आज ओबीसीच्या गरिबांच्या हक्कासाठी आमच्या सोबत लढत असताना तू एकटाच पवारांचं पाकिट घेऊन रोज व्हिडिओ करून टाकतो, तुझा व्हिडिओ कोण सुद्धा बघत नाही. त्यामुळे तुला आता आंबेडकरी चळवळीनं सुद्धा नाकारलेला आहे.